राजकिय नेत्याच्या बातम्या म्हणजे पूर्वीच्या काळातला तमाशा. आमच्या डमाळवाडीमध्ये आमच्या लहानपणी एक तमाशा येत असे. 7-8 दिवस तमासगिरीनबाई अंजनाबाई बडे ही त्या गावची, गाव तिचं माहेर असल्यामुळे ती 8-8 दिवस येऊन तमाशा करत असे. आम्ही पण लहानपणी करमणूक म्हणून तेथे जात असू. आता पुढे TV media आला, चॅनल आल्या, मोबाईल आला. आत्ताच्या युगामध्ये, या डिजिटल युगामध्ये ह्या जे राजकीय नेत्याच्या बातम्या असतात त्या फक्त सीमित झाल्या TV चॅनलवर आणि प्रिंट मीडियावर. ते पण का देतात? कारण TV channel किंवा प्रिंट मीडियांची कमाई होत असेल, त्यांचा धंदा चालतो. तसंही प्रिंट मीडियाचा आता वाचक कमी झाला आहे, TV मीडियाचा बातम्या ऐकणारा प्रेक्षक कमी झालेला आहे. मग आता सैनिक समाज पार्टीने हा जो स्टडी केला आहे की यांच्या बातम्या ऐकत नाहीत लोक, त्यामुळे यांना मतदान कमी होतं. त्यामुळे ऑल टुगेदर 50-60च्या दरम्यान मतदान होत, टक्के मतदान होत असतं आणि हे आपलं त्याच्यावरच पोळी भाजून घेतात. तेच म्हणतात आम्हाला लोकांनी निवडून दिलं, गैरमार्गाने निवडणूक लढवतात, काळ्या पैशाचा भडीमार करतात. यामुळे लोकशाही बरबाद होत चालली आहे, लोकशाहीचा गळा दाबला जात आहे आणि इंग्रजाच्या पारतंत्र्यापेक्षाही जुलमी पारतंत्र्य ह्या लोकांचं असल्यामुळे ह्या आता लोकांनी उठाव केलेला आहे. सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून, सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनामुळे जनता जागृत होत चालली आहे की आता आपण नावाला स्वातंत्र्यात आहोत, नावाला लोकशाही आहे, नावाला भारतीय राज्यघटना आहे, परंतु सर्व काही या लोकांच्या गुंड प्रवृत्तीच्या, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांच्या हातात ही सत्ता गेलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचा भ्रष्टाचाराच्या बाबतीत देशातून अव्वल पहिला क्रमांक सलग 3 वर्षापासून पहिला क्रमांक येत आहे. याची कोणाला खंत वाटत नाही, कारण याची झळ आम समाजाला बसते. या लोकांना त्याची झळ पोहोचत नाही, त्यांना त्याचं दुःख होत नाही. निर्लज्जपणे ते सत्ता भोगत असतात आणि हेच हे 90% आमदार, खासदार, मंत्री हे भ्रष्टाचारी आहेत. त्यांना पण माहिती आहे आपल्यामुळे हा भ्रष्टाचाराचा आकडा महाराष्ट्राने गाठलेला आहे. त्यामुळे हा सैनिक समाज पार्टीने या लोकांना जागृत केल्यामुळे आम समाजातील नागरिक आता यांच्या बातम्याकडे एक तमाशा, एक करमणूक म्हणून पाहतो. टीव्हीवर जरी बातम्या लागल्या तरी चॅनल बदलून दुसऱ्या करमणुकीचं साधन केलं जातं, कारण याच्यात करमणूक जास्त होत नाही आणि त्याच्यातून करमणूक जास्त होते.
TV चॅनलवर या लोकांच्या बातम्या ऐकून करमणूक करून घेण्यापेक्षा, बोर होण्यापेक्षा इतर चॅनलवरच्या करमणुकीच्या बातम्या ऐकणं लोक पसंत करायला लागले आहेत. त्यामुळे आत्ताचं जे युग आहे ते सुशिक्षित लोकांचं युग आहे, डिजिटल युग आहे. आता या अडाणी अल्पशिक्षित राजकीय लोकांच्या बातम्या लोक ऐकत नाहीत, त्यांना मतदानही करणार नाहीत आणि लवकरच हे परिवर्तन घडणार आहे, राजकीय सफाई होणार आहे. सैनिक समाज पार्टीने ह्या जागृती, लोकांमध्ये जागृती आणलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आपलं ध्येय साध्य करायचं ठरवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचं ध्येय लवकरच साध्य होणार आहे. कारण आम समाजातल्या नागरिकांना हा सैनिक समाज पार्टीने पर्याय दिला आहे. एकतर अल्प खर्चात निवडणूक आणि अल्प खर्चात निवडणूकसाठी anybody can be elected, any सुशिक्षित उमेदवार निवडून येऊ शकतो आणि जनलोकतंत्र आणायचं आहे. जनलोकतंत्र म्हणजे जनतेचं, जनतेने जनतेसाठी चालवलेलं राज्य, याला जनलोकतंत्र म्हणतात आणि याची घटना तयार केलेली आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेब, निवृत्त कर्नल, यांनी जी घटना बनवली आहे ती जनलोकतंत्राची घटना बनवलेली आहे. लोकशाहीमध्ये दुरुस्ती केलेली आहे, लोकांचे अधिकार वाढवलेले आहेत, लोकांमधूनच आमदार, खासदार आणि मंत्री, मंत्रिमंडळ निवडल्या जाणार आहे. कारण प्रत्येक मतदारांचं महत्त्व वाढणार आहे आणि मतदारांच्या महत्त्वानेच हे जनलोकतंत्र येऊ शकतं. त्यामुळं मतदार राजा जागृत झाला आहे आणि तो सैनिक समाज पार्टीच्या रोजच्या लेखाला आणि व्हिडिओला ऐकत आहे, वाट पाहत आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या प्रवृत्तीत बदल झाला आहे आणि तो धैर्यवान, निडर होऊन सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालला आहे. त्यामुळे सर्व सज्जन देशभक्त नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.